Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
हिंजवडीतील इंजिनियर तरुणीच्या खून प्रकरणात आता नवा खुलासा झालाय. संशयित ऋषभ निगम याने मित्राकडून पिस्तूल घेतले होते. त्याच्या मित्राने देखील प्रेयसीचा गोळ्या झाडून खून केला होता. त्यानंतर स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. वंदना के द्विवेदी सव्वीस असे खून झालेल्या इंजिनियर तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी ऋषभ राजेश निगम राहणार लखनौ याला पोलिसांनी अटक केली. रिअल इस्टेट ब्रोकर असलेल्या ऋषभ याला त्याच्या व्यवसायात स्वतःचा दबदबा करायचा होता. त्यासाठी त्याने त्याचा जुना मित्र असलेल्या एका तरुणाकडून दोन हजार पंधरा आणि सोळा मध्ये पिस्तूल घेतले होते. त्या मित्राकडे पिस्तूल होते. दरम्यान कामानिमित्त ऋषभ हा वंदना हिच्या घराशेजारी राहायला होता. त्यावेळी वंदना महाविद्यालयात शिक्षण घेत असताना तिचे आणि ऋषभ यांच्यात प्रेमसंबंध जुळले. यातून त्यांच्यामध्ये भेटीगाठी वाढल्या. दरम्यान ऋषभ याच्या मित्राचेही एका मुलीसोबत प्रेमसंबंध जुळले. मात्र दोन हजार अठरा आणि एकोणीस मध्ये मित्र आणि त्याच्या प्रेयसीत वाद झाला. त्यातून मित्राने त्याच्या प्रेयसीवर गोळ्या झाडून तिचा खून केला. तसेच स्वतःला देखील गोळी मारून घेत मित्रानेही आत्महत्या केली. वंदना ही नोकरीनिमित्त हिंजवडी येथे आली. तसेच ती आपल्याला टाळत आहे असे वृषभ याला वाटू लागलं. यातून गेल्या तीन चार वर्षांपासून त्यांच्यात खटके उडत होते. याचा वृषभ याला राग होता. मित्राने ज्याप्रमाणे थंड डोक्याने प्रेयसीचे आणि स्वतःचे जीवन संपवले, त्याचप्रमाणे वृषभ याने देखील संशयातून आपल्या प्रेयसीला संपवलं असावं असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. वंदना आणि वृषभ यांच्यातील संबंध कसे होते, ते एकमेकांना नेमके कधीपासून ओळखत होते, त्यांच्यातील वादाबाबत माहिती होती का, अशा विविध बाजूंनी पोलीस तपास सुरू आहे. त्यांच्या कुटुंबियांकडे देखील त्याबाबत पोलिसांकडून चौकशी करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.